नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
मुंबई गोवा महामार्गाची रडगाथा काही संपत नाहीये. 471 किलोमीटरच्या या महामार्गाचं काम 2011मध्ये 11 टप्प्यात सुरू झालं, पण आज 2024 उजाडलं तरी हा महामार्ग पूर्ण झालेला नाही. त्यातल्या त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा मार्ग पूर्णत्वास आला असला तरी या वर्षीच्या पहिल्याच पावसानं महामार्गाच्या कामाची पोलखोल केल्याचं बोललं जात आहे. रविवारी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसानं जिल्ह्यात जनजीवन कमालीचं विस्कळीत करून टाकलं. याची झळ विशेषतः या मुंबई गोवा महामार्गानजीकच्या गावांना अधिक बसली. मुंबई गोवा महामार्ग पावसाळ्यात 1-2 वेळा बंद होतोच, याची इथल्या लोकांना सुद्धा सवय आहे. त्या काळात कुडाळ तालुक्यात पीठढवळ पूल, भंगसाळ पूल पाण्याखाली जायचे आणि वाहतूक ठप्प व्हायची. पण त्यावेळी पाणी ओसरायचं आणि जास्तीत जास्त 5-6 तासात महामार्गावरची वाहतूक पुन्हा सुरू व्हायची. पण जुना NH 17 महामार्ग असताना कधी नद्यांवरचे पूल सोडून रस्त्यावर पाणी आलं आणि महामार्ग तासन तास बंद झाला असं कधी झालं नव्हतं. पण रविवारी जो ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला त्या पावसानं नद्यांवरच्या पुलांवर नाही तर पावशी, ओरोस, हुमरमळा, वेताळ बांबार्डे इथं रस्त्यावर पाणी आलं. चांगलं कमरे एवढं पाणी या ठिकाणी होतं. इतर ठिकाणचं पाणी लगेच ओसरलं, पण पावशी इथं मात्र पाणी ओसरून वाहतूक पूर्ववत व्हायला तब्बल 14 ते 15 तास लागले. रविवारी सायंकाळी 6 वाजता इथली वाहतूक ठप्प झाली, ती पूर्ववत व्हायला सोमवारी सकाळचे 9 वाजले. दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. लोकांचे खायचे प्यायचे हाल सुरू झाले, तरी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं लोकांनी ते मॅनेज केलं. प्रशासनानं मात्र यात कोणतीही भूमिका बजावली नाही. हे सर्व लोक आणि शेकडो वाहनं अडकून पडली याला कारण एकच, ते म्हणजे या महामार्गाचं सदोष बांधकाम. हा महामार्ग बांधकाम करताना इथल्या मुसळधार पावसाची, भौगोलिक रचनेची, नैसर्गिक बाबींची कोणतीच माहिती ठेकेदाराला नव्हती का, असा प्रश्न आता स्थानिक लोक विचारू लागलेत. भरमसाठ मातीची भर घालून एखादा बांध घालावा तसं काम ठेकेदारानं केलंय. पाण्याचा निचरा व्हायला जागाच ठेवली नाही आणि त्याचा परिणाम पाणी पसरण्यावर झाला.
कुडाळमध्ये भंगसाळ नदीवरचं पूल उंच करताना किती मोठा मातीचा भराव टाकलाय हे आपण पाहू शकता. मग पुराचं पाणी जाणार कुठे? ते पाणी मग वस्तीत पसरतं आणि त्याचा त्रास लोकांना होतो, त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होतं.
गेली 4 दिवस आपण कोकणात मुसळधार पाऊस पाहतोय आणि कोकणात मुसळधार पाऊस पडल्यानंतर पूर परिस्थिती, कोकणातला माणूस आणि मुसळधार पाऊस हे समीकरण कोकणातल्या माणसाला नवीन नाही. पण यावर मात्र ज्यावेळी पाऊस पडतोय आणि पूर परिस्थिती निर्माण झाली आहे ती मात्र थोडीशी वेगळी दिसते. कारण इतिहासात ज्या गावाने केव्हाच पूरपरिस्थिती पाहिली नाही अशी गावं, असे वाड्या, अशी लोक मात्र या पूरपरिस्थितीत आपल्याला सामना करताना दिसतात. आणि त्याचं एक आपण जर पाहिलं तर नवीन मुंबई गोवा हायवे आहे आणि नदी ज्या दिशेने वाहून येते त्या दिशेलाच पूरपरिस्थिती निर्माण झालेली आपल्याला दिसते. म्हणजे जुना मुंबई गोवा हायवे आणि नवीन मुंबई गोवा हायवेचा जर विचार करतो तर जवळपास 10 ते 15 फुटाने हा महामार्ग वाढवला गेला, उंच केला गेला. डोंगर कापून त्याचा भराव घालून हा नवीन हायवे तयार केला गेला. आणि हायवे तयार करत असताना कोकणातील भौगोलिक परिस्थितीचा कोणीही विचार केला गेला नाही, ना प्रशासन ना ठेकेदार या कोणीही कोकणातील भौगोलिक परिस्थितीचा विचार केला नाही. ज्यावेळी मुसळधार पाऊस होतो आणि नदी किंवा ओहोळ पुरामध्ये येते, पूर परिस्थितीमध्ये येते, ज्याला आपण नदी फुटणं, आम्ही मालवणीमध्ये नदी फुटणं असं म्हणतो, ओहोळ फुटणं असं म्हणतो. नदी फुटल्यानंतर आजूबाजूच्या पात्राचा ती वापर करत असते अतिरिक्त पाणी वाहून नेण्यासाठी, आणि ते पाणी वाहून नेण्यासाठी अतिरिक्त पात्र जे होतं ते भराव घालून मात्र हायवे बांधताना बंद केलं गेलं. आणि जो पाण्याचा फोर्स ज्या क्षमतेने पाणी वाहून येतं ते पात्र मात्र थोडंसं लहान होत गेलं आणि पूर परिस्थिती मात्र हायवेच्या अलीकडच्या बाजूला मात्र बरीचशी गावं आहेत ती पहिल्यांदाच हायवेच्या पुराचा सामना करताना आपल्याला दिसली. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ठेकेदार आणि प्रशासन आणि राजकीय नेते, कारण कोणीही कोकणातील भौगोलिक परिस्थितीचा विचार केला नाही, कोकणातील माणसांचा विचार केला नाही, स्थानिकांचा विचार केला नाही आणि त्याची पूर्णपणे आता मात्र परिणाम भोगावे लागतात ते स्थानिकांना. कारण जर भौगोलिक परिस्थितीचा जर विचार केला असता, कोकणातील पावसाचा जर विचार केला असता तर कोकणातील पाऊस आणि नदीची पाणी वाहून नेण्याची पात्र जर आपण विचार केला असता तर मात्र थोडंसं आपल्याला उत्तर सापडलं असतं. मात्र ठराविक वेळेत ठेकेदाराला हायवे पूर्ण करून द्यायचा होता आणि या ठेकेदाराने कोणत्याही भौगोलिक परिस्थितीचा कोकणातील विचार केला नाही. डोंगर कापले गेले, भराव टाकला गेला, हायवे तयार केला गेला आणि कायमस्वरूपी माती मारलंय कोकणाच्या, ते म्हणजे पूर परिस्थिती.
हजारो कोटी रुपये खर्चून केंद्र सरकारनं हा चौपदरी महामार्ग तयार केला, पण तो करताना इथली भौगोलिक परिस्थिती ध्यानात घेतली असती तर आज लोकांना हा त्रास झाला नसता. या महामार्गाचं श्रेय घेणारे आज त्याच्या दुरावस्थेची जबाबदारी घेणार आहेत का, असा परखड सवाल काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी उपस्थित केलाय.
सिंधुदुर्गात गेल्या 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसाने मुंबई गोवा महामार्ग जो आहे त्याचे 12 वाजवलेले आहेत आणि नॅशनल हायवे अथॉरिटी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या थोबाडीत सणसणीत चपराक लावलेली आहे. याला जबाबदार कोण? रस्त्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं होतं की तो महामार्ग आहे की नदी आहे अशा प्रकारचा प्रश्न वाहनचालकांना पडत होता. ही वाहतूक ठप्प झाली होती आणि हे महामार्ग बनवत असताना या जिल्ह्यामध्ये असा मोठ्या प्रमाणात पाऊस दरवर्षीच होतो, हे काही नवीन नाही आहे. याचा विचार करून आराखडा तयार केला गेला होता का, की तो आराखडा सदोष होता, किंवा कॉन्ट्रॅक्टरने काम करत असताना ज्या अभियंत्यांनी तिथे उपस्थित राहून ते चांगल्या पद्धतीने काम करून घ्यायला पाहिजे ते केलं गेलं नाही का, याची चौकशी व्हायला पाहिजे. पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणताही मार्ग नाही. या महामार्गाच्या बांधकामामुळे आजूबाजूला जी घरं आहेत, वस्ती आहे, त्या भागामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. याला जबाबदार कोण? सर्व्हिस रोड योग्य पद्धतीने केले गेलेले नाहीत, असं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, याला जबाबदार कोण, याची चौकशी होणार का? नॅशनल हायवे अथॉरिटी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग याची जबाबदारी घेणार का आणि जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर जबाबदारी ठरवून कारवाई केली जाणार का? हजारो कोटी रुपये खर्च करून हा महामार्ग उभारण्यात आलेला आहे. मग याच्यामध्ये अशा प्रकारच्या त्रुटी कशा राहिलेल्या आहेत आणि हा रस्ता एवढा निकृष्ट दर्जाचा का झालेला आहे, याची चौकशी झाली पाहिजे. हा महामार्ग होत असताना श्रेय घेण्यासाठी येणारे लोक आता ह्या दुरावस्था झालेल्या महामार्गाची जबाबदारी घेणार आहेत का, त्याचं श्रेय घ्यायला पुढे येणार आहेत का?
आता मी उभा आहे मुंबई गोवा महामार्ग पावशी इथे आणि हा पावशी इथे आपण माझ्या मागे बघू शकता की हा जो अथांग हे पाणी पसरलेलं आहे ते पावसाचं पाणी आणि त्याच्याखाली शेती आहे आणि हेच पाणी काल या हायवेवरती पसरलं होतं आणि हा मुंबई गोवा महामार्ग तब्बल 14 तास ठप्प झाला होता. पावशीवासियांशी जेव्हा आम्ही चर्चा केली, त्यांच्याशी जेव्हा आम्ही बोललो, तेव्हा काही जणांच्या मते इतका वेळ, इतका काळ पावसामुळे पावसाळ्यात मुंबई गोवा महामार्ग ठप्प झाल्याचं त्यांच्या पाहण्यात नाही, ऐकिवत नाही, त्यांनी कधी अनुभवलेलं नाही. पण काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून आज 9 वाजेपर्यंत जवळजवळ 14 ते 15 तास हा हायवे ठप्प झाला होता. दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पण हे नेमकं कशामुळे झालं? महामार्ग इतका वेळ हे पाणी ओसरणं का ओसरलं नाही? एके ठिकाणी तर आपण इकडे बघू शकतो की हे या बाजूला पाणी गेलं पाहिजे पश्चिमेच्या दिशेला, पण ते पाणी इथून परत पूर्वेला येण्याच्या सुद्धा घटना आपण पाहू शकतो. कारण जे आपण गवत या ठिकाणी आहे ते गवताची जी पोझिशन आहे, ती दिशा आहे, ती पश्चिमेकडून पूर्वेला आपण बघू शकतो. मग हे पाण्याचा निचरा का होत नाही? हायवेचं बांधकाम करताना काही काळजी घेतली नाही का? हा जो भराव टाकण्यात आलेला आहे त्या भरावामुळे हे पाणी तुंबण्याचे प्रकार या ठिकाणी जास्त होऊ लागले आहेत का? तीच परिस्थिती कुडाळमध्ये सुद्धा आहे. कुडाळमध्ये भंगसाळ नदीवरचा पूल जो आपण बांधलेला आहे त्या भंगसाळ नदीवरचा पूल सुद्धा हायवे प्रशासनाने बांधताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भराव टाकलेला आहे आणि त्यामुळे तिथे सुद्धा पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्यावर काहीतरी नेमका उपाय काढणं गरजेचं आहे, कारण दरवेळी अशी ढगफुटी सदृश्य पाऊस जर झाला तर वारंवार हा हायवे बंद होत राहील, ठप्प होत राहील आणि त्याचा परिणाम, त्याचा त्रास लोकांना भोगावा लागणार आहे. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.